नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळा विशेषमध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवले जाणारे आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारे शरीरासाठी पौष्टिक असणारे गूळ शेंगदाणा लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे. वाटीनेच मी सर्व साहित्य या ठिकाणी मोजून घेणार आहे. मी या ठिकाणी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे त्याचे साल तडकेपर्यंत मीडियम गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती अजिबातच फास्ट करायची नाही. मीडियम गॅसवरच आपण छान असे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे जे आहेत ते भाजताना आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते करपणार नाहीत. आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते जास्त करपवायचे नाहीत, हलकेसे डाग पडेपर्यंतच आपण शेंगदाणे जे आहेत ते छान असे भाजून घेऊया. साधारणतः 2-3 मिनिट झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शेंगदाण्याला हलकेसे डाग पडत आहेत. आणखीन 2-3 मिनिट आपण शेंगदाणे छान असे भाजून घेऊया. आणखीन आपले शेंगदाणे व्यवस्थित असे भाजलेले नाहीत, त्यामुळे आपल्याला शेंगदाणे आणखीन 2-3 मिनिट छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये बनवले जातात, कारण थंडीमध्ये खाल्ल्यामुळे शरीराला खूप सारे पोषणतत्व मिळतात. त्यामुळे तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवायला जितके साधे आणि सोपे आहेत तितकेच खायलाही चवीला खूप अप्रतिम असे लागतात. आता आपले शेंगदाणे जे आहेत सुरुवातीपासून आतापर्यंत आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत. 5 ते 6 मिनिटानंतर शेंगदाणे एकदम परफेक्ट असे भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे प्लेटमध्ये काढल्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे ते थंड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यावरचे सालही काढू शकता, पण मी त्यावरचे साल काढून घेणार नाही. न साल काढताच ते शेंगदाणे आपण वाटून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही सालही काढून घेऊ शकता. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर मी या ठिकाणी असं जाडसर असं कूट तयार करून घेतलेलं आहे. असं जाडसर कूट आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी थोडी थोडी शेंगदाणे टाकून एकदम जाडसर असं कूट तयार करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ मिक्स करून घेऊया. मी या ठिकाणी गूळ जे आहे तो खिसून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बारीक असं चिरूनही घेऊ शकता. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने मी या ठिकाणी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आणखीन 1 वाटी गूळ यामध्ये मी टाकून घेणार आहे. जितके आपण शेंगदाणे घेतलेले आहेत तितकाच आपल्याला गूळ त्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे लाडूला गोड एकदम परफेक्ट येते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही त्यातील गूळ थोडासा कमी करू शकता. आता आपण पूर्णपणे गूळ टाकून झाल्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट आणि गूळ जे आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. हे पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व गूळ जे आहे तो शेंगदाण्याच्या कुटामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला तयार करून घेतलेलं सारण परत आणखी मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट तयार केलेला मिक्सर जारमध्येच परत आणखीन ते सारण टाकून घेत आहे. आणखीन आपल्याला पल्स मोडवर मिक्सर 1-2 वेळेस फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू जे आहे ते छान असे वळले जातात. अशा पद्धतीने मी या ठिकाणी सर्व कूट तयार करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपलं लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट असं तयार झालं आहे. आता आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आपण त्याचे छान असे लाडू वळून घेऊया.
मी आता तुम्हाला या ठिकाणी लाडू बनवून दाखवते. एकदम सहज असा लाडू वळला जातो. आपण परत एक वेळेस मिक्सरला फिरवल्यामुळे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अगदी पटकन असा लाडू तयार होत आहे. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. मी या ठिकाणी सर्व लाडू मीडियम आकाराचे बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे बनवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला लाडू एकदम परफेक्ट असं तयार झालेला आहे. काही मेहनत न घेता अगदी झटपट असे शेंगदाणा लाडू तयार होतात. पाहू शकता या ठिकाणी मी आता अशाच पद्धतीने आणि ह्याच आकाराचे सर्व लाडू या ठिकाणी बनवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अगदी झटपट असे आपले शेंगदाणा लाडू तयार होत आहेत. हे लाडू शरीरासाठी एकदम पौष्टिक असे असतात. लहान मुलं तर हे लाडू खूप आवडीने खातात. अतिशय झटपट तयार होणारी आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल. मी तुम्हाला पुढे लाडू तोडून दाखवणार आहे की आपला लाडू एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असं गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, त्यामुळे लाडू एकदम छान असे तयार झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपी.